शेतकरी बंधूंनो, Kothari फिल्ट्रेशन युनिट याचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तर त्यावेळेस तुम्ही हे फिल्टर तर सगळीकडे पाहत असाल, परंतु हे आहे हायड्रोसायक्लोन filter. हे प्रायमरी फिल्टर आहे, हे सेकंडरी फिल्ट्रेशन युनिट आहे. तर सेकंडरी फिल्ट्रेशन हे प्रत्येक ठिकाणी कंपल्सरी असते. हे तुम्हाला ठिबक सिंचन केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी वापरावंच लागते. परंतु हायड्रोसायक्लोन filter जो आहे तर तुमचं बोरवेलवर ठिबक सिंचन जर असेल तर तुम्हाला हा फिल्टर वापरणं कंपल्सरी आहे. बरं, या फिल्टरच्या आतमध्ये कुठेही कोणत्याही प्रकारची जाळी नाही आहे, परंतु ह्या फिल्टरला जो आकार आहे शंकाकृती, या आकारामुळे तुमचं पाणी जे आहे हे फिरत जाऊन जे काय बोरवेलमधून येणारं गेरू आहे, माती आहे आणि छोटे दगड आहेत, हे सगळे या खालच्या चेंबरमध्ये जमा होतात. तुमच्या ठिबक सिंचन संचाचं आयुष्य वाढवण्यास या फिल्टरमुळे खूप जास्त मदत होते. तर या फिल्टरचं हे इनलेट आहे, पाणी इथून आतमध्ये येते. आता याला एका साईडनं इनलेट दिलेलं आहे पहा, त्याच्यामुळे पाणी आपलं हे गोल फिरत या ठिकाणी जे काय पाण्यामध्ये आलेले दगड, गेरू, माती आहे तर हे खालच्या चेंबरमध्ये जाते आणि फक्त स्वच्छ पाणी या सिस्टीममधून पुढे पास होते. हे फिल्टर साफ करणे देखील अतिशय सोपे आहे. या फिल्टरला साफ करण्यासाठी तुम्हाला हे चेंबर उघडायची गरज नाही पडणार. फक्त हा वॉल तुम्ही ओपन केला, हा वॉल ओपन केल्यानंतर याच्यातून जी काय माती, दगड, रेती आहे तर हे बाहेर पडते आणि हे पूर्ण फिल्टर तुमचं क्लीन होते. तर हे एवढं सोपं आहे, पण अतिशय उपयुक्त फिल्टर आहे तुमचं ठिबक सिंचन संचाचं आयुष्यमान वाढवण्यासाठी. मी आता तुम्हाला ज्या पद्धतीनं सांगितलं आहे तर त्या पद्धतीनं तुम्ही हे फिल्टर दर आठवड्याला एकदा हा वॉल उघडून साफ करणं आवश्यक आहे.